हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी एक स्पेशल आणि खास व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर तुम्हाला ह्या छोट्या छोट्या केळी दिसत अस असतील, तर आज आपण ही केळी कशी विणायची हे पाहणार आहोत. तर इथे तुम्ही खूप साऱ्या केळ्या बनवून त्याचा घडसुद्धा बनवू शकता किंवा एक डझन, अर्धा डझन अशी केळाची फणीसुद्धा तुम्ही बनवू शकता. किंवा जर तुम्हाला याचं तोरण आवडत असेल तर केळीपासून तुम्ही तोरणसुद्धा बनवू शकता. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि जर का तुम्ही माझं रेसिपी चॅनल अजूनही पाहिलं नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा नक्की चेक करा आणि माझ्या त्याही चॅनलला सपोर्ट करा. चला तर मग आपण केळी बनवण्यासाठी सुरुवात करूयात. तर इथे मी दोन कलरची लोकर घेतलेली आहे. ही लोकर आपल्याला थोडीच लागणार आहे. तुमच्याकडे जर हा नारळी कलर नसेल तर तुम्ही ब्लॅक कलरसुद्धा घेऊ शकता आणि एक पिवळा कलर, किंवा हिरवी बनवायची असेल तर तुम्ही हिरवा कलर घेऊ शकता. बारा नंबरचा क्रोशा, कात्री आणि थोडीशी आपल्याला स्टफिंग लागेल. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात अगोदर इथे आपण चेन विणणार आहोत. तर तुम्हाला जर थोडी मोठी बनवायची असेल तर थोडे तुम्ही जास्त चेन घेऊ शकता. इथे मी सहा चेन विणणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा आणि ह्या दोन एक्स्ट्राच्या. आता आपल्याला जी पाचवी चेन आहे त्याच्यावर एक सिंगल क्रोशा घालायचा आहे आणि पुढच्या सॉरी इथे आपल्याला बारा सिंगल क्रोशे विणाय बारा साखळ्या विणायच्या आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. बारा साखळ्या विणल्यानंतर दोन साखळ्या आणखीन आपल्याला घ्यायच्या आहेत आणि ह्या तीन साखळ्या स्किप करून ह्या चौथ्या साखळीवर आपल्याला एक सिंगल क्रोशा घालायचा आहे. तर आता आपल्याला ह्या प्रत्येक साखळीवर सॉरी डबल क्रोशा घालायचा आहे. मी सिंगल क्रोशा म्हणले. तर इथे आपल्याला बारा साखळीवर बारा डबल क्रोशे विणायचे आहेत.
तर इथे मी कंप्लीट करून घेते. तर इथे मी बारा सिंगल क्रोशे विणलेले आहेत. आता आपल्याला परत तीन साखळ्या घ्यायच्या आहेत दुसऱ्या राऊंडसाठी. आणि इथे आपल्याला काय करायचं आहे, या प्रत्येक फ्रंट लूपमध्ये बारा सिंगल क्रोशावर बारा सिंगल क्रोशे घालायचे आहेत. तर ह्या ज्या दोन साखळ्या असतात तर आपल्याला एकच साखळी उचलून सिंग सॉरी डबल क्रोशा घालायचा आहे, म्हणजे ही आपली अशी डिझाईन तयार होईल. तर इथे मी बारा डबल क्रोशे घालून घेते. तर इथे मी दुसरा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. परत तीन साखळ्या घ्यायच्या तिसऱ्या राऊंडसाठी. तर हे पाहू शकता, ही आपली अशी डिझाईन आलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक राऊंड फ्रंट लूपमध्ये विणला, आता हा दुसरा राऊंड बॅक लूपमध्ये विणायचा, म्हणजे मागच्या साखळीवर, जेणेकरून ही डिझाईन वरच्या साईडने येईल. तर असंच हा राऊंड मी मागच्या साखळीमध्ये विणणार, त्याच्यानंतरचा पुढच्या साखळीमध्ये, त्याच्यानंतरचा मागच्या साखळीमध्ये, त्याच्यानंतरचा पुढच्या साखळीमध्ये, असे आपल्याला सहा राऊंड विणायचे आहेत. तर हे दोन झालेले आहेत, आणखीन मी असे चार राऊंड विणून घेते, म्हणजे एकूण सहा राऊंड. तर इथे मी सहा राऊंड विणून घेतलेले आहेत. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपली डिझाईन तयार झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक साखळी घ्यायची आणि हा जा जो आडवा खांब आहे त्याच्यामधून एक वेळेस ओढायचं आणि ह्या दुसऱ्यामधून एक वेळेस, म्हणजे इथे आपल्याला दोनाचा एक करायचा आहे आणि ह्या दोनाचा एक करायचा, म्हणजे एक सिंगल क्रोशा आपल्याला तयार करायचा आहे. तर इथे आपल्याला तीन वेळेस हे रिपीट रिपीट करून घ्यायचं आहे उलट्या साईडनी, म्हणजे हे असं होईल. आणि परत एक साखळी घ्यायची आणि ह्या तीन खांबावर आपल्याला तीन खांबच घालायचे आहेत, दोन तीन. परत एक साखळी घ्यायची, परत ह्या तीन खांबावर तीन खांब, परत एक साखळी, परत ह्या तीन खांबावर एक दोन आणि तीन. आता आपल्याला काय करायचं आहे, हे अशा पद्धतीने दुमडून घ्यायचं आहे. दुमडून आपल्याला स्लिप स्टिच करत करत जायचं आहे. तर इथे आपल्याला व्यवस्थित खांब दिसत नाहीत तर अंदाजे कुठेही स्लिप स्टिच करत जायचं आहे.
पण आपल्याला एकही खांब सुटू द्यायचा नाही, कारण सुटल्यावर नंतर ते व्यवस्थित दिसणार नाही अशा पद्धतीने. तर साधारण ह्या तीन लाईनमध्ये तीन वेळेस आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. ही शेवटची माझी लाईन आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे बारा खांब आहेत ह्या प्रत्येक बारा खांबावर स्लिप स्टिच करत करत इथपर्यंत यायचं आहे. तरी मी इथपर्यंत येते. तर इथे मी स्लिप स्टिच करत इथपर्यंत आलेली आहे आणि याच्यामध्ये स्टफिंग भरलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे सहा खांब आहेत तर ह्या सहा खांबावर आपल्याला दोन सिंगल क्रोशा म्हणजे प्रत्येक खांबावर दोन दोन सिंगल क्रोशा घालायचे आहेत. म्हणजे एकूण आपल्याला बारा सिंगल क्रोशा तयार करायचे आहेत. तर ह्या प्रत्येक खांबावर दोन दोन सिंगल क्रोशे. तर इथे मी बारा सिंगल क्रोशावर बारा सिंगल क्रोशे घातलेले आहेत. आता आपल्याला स्लिप स्टिच करायचं आहे पहिल्या सिंगल क्रोशावर. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, जसं इथे मी करत गेलेली आहे तर कमी कमी करत आपल्याला डायरेक्ट शेवटी दोन सिंगल क्रोशे राहतील इथपर्यंत जायचं आहे. आणि दोन सिंगल क्रोशे राहिल्यानंतर स्लिप स्टिच करून आपल्याला धागा कट करून घ्यायचा आहे. आणि नंतर वरी इथपर्यंत गेल्यानंतर आपल्याला स्टफिंग भरायची आहे. तर एक साखळी घेतल्यानंतर मी पहिल्याच खांबावर दोनाचा एक करणार आहे, म्हणजे एक कमी केला मी. आता आपले अकरा राहतील. तर एका राऊंडमध्ये आपल्याला एक खांब कमी करायचा आहे, दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला दोन खांब कमी करायचे आहेत, म्हणजे आपला व्यवस्थित शेप येईल. आता ह्या पहिल्या खांबावर स्लिप स्टिच केल्यानंतर एक साखळी घ्यायची आणि हा पहिला आणि दुसरा दोनाचा एक करायचा, परत हा तिसरा आणि चौथा दोनाचा एक करायचा, म्हणजे इथे नऊ खांब तयार होतील. तर मी असंच कमी करत करत हे पूर्ण कंप्लीट करून घेणार आहे. तर इथे मी इथपर्यंत कंप्लीट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे शेवटचे तीन खांब होते तर ह्या तीन खांबामध्ये आपल्याला ही लोकर जोडायची आहे आणि चार पाच सिंगल क्रोशे आपल्याला याच्यावर करून घ्यायचे आहेत आणि लोकर कट करून घ्यायची आहे. तर इथे मी कंप्लीट करून घेते.
लोकर जोडल्यानंतर एक साखळी घ्यायची आणि तिथेच आपल्याला दोन सिंगल क्रोशे घ्यायचे आहेत. एक, दोन, त्याच्या पुढच्या सिंगल क्रोशावर आपण एक सिंगल क्रोशा घेणार आहोत आणि त्याच्या पुढच्या सिंगल क्रोशावर दोन सिंगल क्रोशे, म्हणजे एकूण आपले पाच सिंगल क्रोशे तयार होणार आहेत. एक आणि दोन. आता ह्या पहिल्या राऊंडमध्ये स्लिप स्टिचने जोडून आपल्याला धागा कट करून घ्यायचा आहे आणि हे धागे याच्यातच हायर करायचे आहेत. तर येथे मी पूर्ण कंप्लीट करून घेतलेले आहेत. तर आता आपण याचा गुच्छ बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी पिवळ्या कलरचीच लोकर घेतलेली आहे. तर याच्यामध्ये मी पूर्ण ही केळी अशा पद्धतीने ओवून घेणार आहे. तर इथे मी हे ओवून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याची एक गाठ मारायची आहे. तर आता आपल्याला याची घट्ट गाठ मारून घ्यायची आहे. आणि जे मी एक्स्ट्राचे धागे ठेवले होते, कारण जर तोरण वगैरे बनवायचं असले तर त्या धाग्यानेच अटॅच करता येते, म्हणून मी एक्स्ट्राचे सोडले होते, तर ते आपल्याला आता कट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी कट करून घेते. तर ही आपली केळाची फणी तयार झालेली आहे. तर मग तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि जर तुम्ही माझं रेसिपी चॅनल पाहिलं नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा नक्की चेक करा आणि माझ्या त्याही चॅनलला सपोर्ट करा. जर तुम्हाला मोठी फणी बनवायची असेल तर आणखीन चार पाच तुम्ही केळं वाढवू शकता. तर लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.